ते आज पुण्याला चालले, आपल्या मंजिरीविषयी बातमी देतो. ठीक आहे, येतो लगेच.
परमेश्वरा, खरंच मंजिरीला काही व्हायला नको. ती जिथं असेल तिथं सुरक्षित राहू दे परमेश्वरा. माझं तर डोकं चालत नाही. हॅलो हॅलो हॅलो, कोण बोलत आहे? अहो ऐकायला येत नाही, जोरानं बोला. हॅलो हॅलो, अहो बोलताय ना, कोण आहे? अरे अरे बोला तरी. अहो हॅलो
हो.
हॅलो,
आई, आई, मी मंजिरी.
मंजिरी, मंजिरी, अगं कुठे आहेस तू? कुठून बोलतायस बाळा? तू घरी का आली नाही?
आई, आई, तू कशी आहे?
अगं मी बरी आहे.
आणि बाबा?
बाबा, अगं तू घरी नाही आलीस म्हणून तुझ्या बाबांनी अन्न पाणी सोडलंय. त्याची मनस्थिती ठीक नाही आहे. तू कुठे आहेस बाळा, सांग ना.
आणि मानसी?
अगं त्या तिला काय धाड भरली आहे? तू कशाला चौकशी करतेस एवढं?
आई, मी ठीक आहे. बाबांना सांग माझी काळजी नका करू म्हणून.
असं का बोलतेस? काळजी नको करू म्हणजे? मंजिरी,
आई, मी लग्न केलंय.
काय का, कुणाचा फोन होता? ना, मी तुला विचारतोय, कुणाचा फोन होता? काय, आपल्या मंजिरीचा फोन होता? आणि तू अशी नाराजपणे सांगतेस,
मंजिरी, मंजिरीने लग्न केलंय.
अगं थट्टा करतेस तू माझी. अगं ती या सत्यजित नाईकची मुलगी आहे. आम्ही दिलेली शिकवण आणि संस्कार कधीच विसरणार नाही.
अहो खरंच मंजिरीने लग्न केलंय.
वा वा सत्यजित नाईक, वा. हा? काय संस्कार आहेत तुझ्या आणि काय मुलीला तू संस्कार the less. वा सत्यजित नाईक, वा. शेवटी खान तशी माती.
आणि काही वर्षापूर्वी बापाने शेण खाल्ला आणि आता पोरीने शेण खाल्ला. बाबा, आवाज खाली. सत्यजित नाईक, आज मी बोलणार आणि तू ऐकणार. काय म्हणत होतास? काय म्हणत होतास तू? या गावातल्या लोकांना मस्त चार चौकात जाऊन आपल्या मुलीचे गोडवे गात होतास. आणि आज तुझीच मुलगी एखाद्या भिकारच्या पोरासोबत पळून गेली आणि लग्न केलं.
खबरदार माझ्या पोरीविषयी एक शब्द काढला असता.
हे बघ सत्यजित नाही, तुझ्यासारख्या मी फुसाडक्या जुळत नाही, सबूत ठेवतो आणि त्याही सबूत तुझ्या मोबाईलवर आलेच आहे. कारण मी तुझ्यासारखा असा फुसक्या लीडर नव्हे. आपण सरळ, आपण जिएंगे तो जिएंगे, मरेंगे तो मरेंगे. आणि तुझ्यासारखी नाही मस्त गावात असा प्रवचन सांगत होता, माझी पोरगी अशी आहे तशी आहे. अन सत्यजित नाही, तुझीच तर पोरगी पडून गेली. गेली रे गेली. सत्यजित नाईकची पोरगी एखाद्या भिकारड्या पोरासोबत लग्न करून पळून गेले. का वहिनी साहेब, अ वहिनी, नवीन जावयाचं स्वागत करा ना, मस्त खाता माता का सत्यजित नाईक कर स्वागत कर. आणि असं बॅनवर जो ठरवी गावात आणि हर हर गल्लीत तुझ्या पोरीचा ना तुझा बॅनर काढी आणि गावभर धिनवटी काढी. गेली रे गेली, सत्यजित नाईकची पोरगी पळून गेली. गेली रे गेली, सत्यजित नाईकची पोरगी पळून गेली, पळून गेली. सत्यजित नाईकची पोरगी पळून गेली. सत्यजित नाईकची पोरगी पळून गेली.
अहो, सावरा स्वतःला.
शोभना कसं सांगू? अगं तिला मी माझं काळीज समजलं, तिला जगवण्या वाढवण्यासाठी रात्र दिवस रक्ताचं पाणी केलं. त्याच पोरीनं आपल्या पाठीत खंजीर खुपसला, खून केला आपल्या भावनांचा. जराही विचार केला नाही का आपल्या मान सन्मानाचा? शोभना, एक आई वडील म्हणून आपण कमी पडलो का ग? हे तिला आम्हाला आपला दुश्मन समजलं.
हे बघा, मला तर काहीच कळत नाही हो. आपल्या मंजिरीने असं का केलं असेल कुणास ठाऊक. हे बघा, आपण मंजिरीकडे जाऊ, मंजिरीला आणि तिच्या नवऱ्याला इथं घेऊन येऊ. हो.
नाही, ते शक्य नाही. त्या कार्टीला जन्म देऊन मी पहिली चूक केली, परत तिला या घरात आणून मला दुसरी चूक करायची नाही. आजपासून ती आपली कोणी नाही आणि तिचे आमचे नाते इथेच संपले.
अहो, काय बोलता हो तुम्ही? अहो, जिच्या जन्माला आपल्याला आपलं आयुष्य सुखावलं, तिच्या जन्माची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, अहो, तिला तुम्ही संपवण्याची भाषा करताय.
काय करू मी सांग ना शोभना, काय करू? की तिच्या या कर्तृत्वाचे गुण गाऊन गावात जाऊन पेढे वाटू, की आपल्या लेकीला लग्न केलं म्हणून हत्तीवर बसून हत्तीच्या उंबरीवर तिची मिरवणूक काढू?
एक अंक एक अंक एक अंक एक अंक आता एक अंक
सांग ना, सांग ना मी काय करू?
हो, पण मी म्हणजे गावामध्ये का आपल्याच मुलीने असं केलं का?
त्या पुढची आटो म्हणतो चालू.
शोभना, जिला तू आपली लेक समजतेस ना, ती आपली लेक नाही.
हा पुढे पुढची दिसतंय.
तिने आपल्या इच्छा आकांक्षा सगळ्या काही पायदळी तुडवल्या. आणि असं समज की ती आपल्या आयुष्यात आलेली आहे का वायात पोर आहे ती.
नाही, नाही, ती वायात नाही आहे. अहो, ती माझ्या काळजाचा तुकडा आहे.
जिला तू तुझ्या काळजाचा तुकडा समजतेस ना, आज तीच त्याच पोरीनं तू तिची जन्मदाती आई आहेस हे देखील विसरली ती. मग नुसती सुरूर कशासाठी का?
तरी पण मी म्हणतो, हो, एकदा तिला समजून तर घ्या. अहो, चुकलं असेल तिचं, अहो, घडलं असेल अनपेक्षितपणे काहीतरी.
अनपेक्षित वा शोभना अगं आकाशात वीज चमकण्यासाठी काळ्या ढगांचा स्पर्श हवा असतो आणि तू म्हणतेस की अनपेक्षित. शोभना, तुला माहित आहे, तिला मी माझ्या डोळ्यातील काजळ समजत आलो आणि माझ्या डोळ्याच्या पापणी खाली त्या तिला सांभाळून ठेवलं. आज त्याच काजळानं माझ्या डोळ्यात अश्रूचे अथांग सागर निर्माण केले. आज आता त्या कलंकित पोरीसाठी माझ्या हृदयात तर जागा नाहीच, पण या घरात सुद्धा जागा नाही.
अहो, काय करताय तुम्ही असं? काय काय पावडं घेऊन काय करताय तुम्ही? अहो, असं करू नका.
आपल्यासाठी मेलेल्या व्यक्तीची संपूर्ण आठवण इथे खड्डा खोदून त्या खड्ड्यामध्ये पुरणार आहे.
नाही हो.
नको ती आणि तिच्या आठवणी.
नाही. अहो, तुम्ही काय असं करता? अहो, या आपल्या या आईच्या मातृत्वाचा तरी विचार करा ना. अहो, तुम्ही विसरू शकता, पण मी नाही विसरू शकत माझ्या लेकीला.
शोभना, तुला विसरावाच लागेल आणि तुला जर हे विसरणं शक्य होत नसेल तर तिची आठवण म्हणून या ठिकाणी खड्डा खोदून मी तिची समाधी बांधणार आहे आणि गावातील लोकांना जेवण घालणार आहे. तेव्हा तुला लक्षात राहील की आपली लेक कायमची मेली म्हणून.
तुकडे तुकडे झाले मनाचे, साहू किती यातना. हृदय माझे रडू लागले, दुखावल्या भावना. दुःख हे माझे सांगू कुणा, दुःख हे माझे सांगू कुणा, करपून गेले बी, करपून गेले बी. बापाचं काळीज, बापाचं काळीज, बापाचं काळीज, बापाचं काळीज. हे हे हा हा हो हो आ.